लातूरचे प्रसिद्ध डॉक्टर मनोज भडके यांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्री गणेश आरती संपन्न. लातूर जिल्ह्यातील प्रसिद्ध MD असलेले धन्वंतरी क्रिटिकल हॉस्पिटलचे हृदयरोग व मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर मनोज फडके यांनी आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून अनेकांना जीवनदान दिलंय. रुग्णांसाठी अत्यावश्यक सुविधा व अद्ययावत ऑपरेशन थिएटर त्यांनी लातूरात उपलब्ध केल्यामुळे रुग्णांचा विश्वास त्यांनी संपादन केला आहे. रुग्णांचे व्यवस्थित निदान करून तो बरा होईपर्यंत बारकाईने लक्ष देणारे डॉक्टर मनोज फडके यांच्या हस्ते एकमत कार्यालयातील श्री गणेश आरती संपन्न झाली आहे.
मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती, मात्रे मान मात्रे मन पूर्ती, देव देव रत्न भरा सुरवली कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, चंदनाची पुरे चरणी घागरिया. देव देव मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती, मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव लंबोदर पीतांबर सुंदर वंदना, वक्रतुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा आहे सदना, संकटी पावावे सर्वांनी रक्षावे सकवर वंदना. देव देव मंगलमूर्ती हो मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव होते विक्राळा ब्रह्मांडे माळा, तुझे कंठ काळा सेनेची ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, सूर्या जळ निर्मळ आहे जुळजुळा. देव देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू शंकर गुरुगौरा. देव जय देव भोळा भोळा देवी शाळा, अर्धांगी पार्वती शंकराच्या माळा, विभूतीचे उदळ श्रीकंठ लीला, शंकर शोभे वेल्लाळा. देव जय देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू शंकर गुरुगौरा. देव जय देव देवी सागर केले अवती भगवान उतरे वासरपदे पाषाण केले नीलकंठ नाम सिद्धधारी. देव देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा देव जय जय. दिगंबर परिवर्धन सुंदर वदनारी, विचारण मनमोहन मोहन सुंदकारी, कोटीचे वेद वाचे उच्चारी, गणपती रत्नांता अंतरी. देव जय देव श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा देव जय देव गौरम. देहनाथ महिमानां चंद्रपूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रशस्तायिने नमो वै शरणाय कुर्मे. समे कामान् काम कामायन् कामे शरणो वै शरणो ददातु. कुबेराय वै शरणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं साराज्यं वैराज्य पारमेष्ठं राज्यं महाराज्य समस्तपर्याति स्यात् सार्वं सार्वाश्वातान्तापरार्धा पृथ्वी समर्पणन्तायामेकारतलपे श्लोको वैतो वैतो आविक्षदामुपरे विश्वे देवाः सवासिनं कन्या कुद्महे महादेवाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्. गणेश भगवान नियुक्ता मंत्रपुष्पांजलि नमस्कारं करोमि. तत्रादोषिध्यम् अनेन सकल पूजा.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.